ओके, पहिल्यापासून.
जय संविधान. मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे, जिल्हा व सत्र न्यायालय परभणी, तसेच इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशनचा मराठवाडा प्रभारी. आणि आजचा जो दिवस आहे सव्वीस नोव्हेंबर, शहात्तरवा संविधान दिवस आहे. त्यानिमित्त सर्व भारतीय जनतेला शुभेच्छा व्यक्त करतो आणि डॉ संविधानाचे निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आजचा दिवस म्हणजे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान निर्मितीचा दिवस आपण सर्वजणांना माहीत आहे. परंतु आजचा दिवस म्हणजे काय आहे, तर आपल्या हक्क आणि अधिकाराची जाणीव करून देणारा हा दिवस आहे. तर मित्र हो, भारतीय संविधानाच्या संदर्भानं जर आपण बघितलं तर आपला सर्वांना माहिती आहे की भारतीय संविधानामध्ये जे मूल्य दिलेले आहेत, समता, स्वतंत्रता, बंधुत्व आणि न्याय यावर आधारित भारताची निर्मिती करायची आहे, असा तो प्रस्ताविक प्रस्तावनाचा उद्देश आहे, ती उद्देशिका आहे. तर भारतीय संविधानाच्या बाबतीत सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जनतेनं समजून घेतलं पाहिजे की आपल्याला बरंच संभ्रम आहे की संविधान हे कॉपी पेस्ट केलेलं आहे, काही काही लोक असं म्हणत आहेत. परंतु संविधान हे सूक्ष्म पद्धतीनं आपण जर अभ्यास केला तर संविधान हे कॉपी पेस्ट नाही आहे. ज्या ज्या संविधानाचा बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला आणि ती जी मूल्य घेतली आली आहेत, तर ती जी मूल्य आहेत ती मूल्ये जर आपण बघितली तर ती समाजहिताची मूल्य आहेत. आणि जर आपण जर उद्देशिकेचा जर विचार केला तर समता, स्वतंत्रता, बंधुत्व आणि न्याय ही ऑलरेडी भारतामध्ये तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या काळापासून ते जी राज्यव्यवस्था होती, सम्राट अशोकाची जी राज्यव्यवस्था होती, छत्रपती शिवाजी महाराजांची जी राज्यव्यवस्था होती, या राज्यव्यवस्थेमध्ये ही जी मूल्य आहेत ती त्यांनी रुजवलेली होती आणि त्याच मूल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये स्थान दिलेलं आहे, जेणेकरून देशाची जी आजची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था या समता, स्वतंत्रता, बंधुत्व आणि या मूल्यावर रुजली पाहिजे. म्हणून जर आपण बघितलं तर भारतामध्ये जे हक्क अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेले आहेत ते हक्क अधिकार महिलांना तेवढेच आहेत, सर्व पुरुषांना तेवढेच आहेत, सर्व क्षेत्रामध्ये, सर्व डिपार्टमेंटमध्ये त्याच पद्धतीनं आहेत, जे की त्यांच्या सर्वांगीण विकास होईल, जनतेचा सर्वांगीण विकास होईल, महिलांचा सर्वांगीण विकास होईल, बालकांचा सर्वांगीण विकास होईल आणि त्यांचे हक्क अधिकार अबाधित राहतील. या ज्याला आपण मानवी हक्क अधिकार सुद्धा म्हणू, त्याचबरोबर फंडामेंटल राईट्स, मूलभूत अधिकार सुद्धा म्हणू. हे जे अधिकार आहेत हे अधिकार माणसांच्या आणि या येथील सर्व प्राण्यांच्या हक्क अधिकाराला कुठलीही इजा होणार नाही आणि त्यांची कल्याण होईल या पद्धतीने हक्क अधिकार त्या संविधानामध्ये रुजवलेले आहेत. म्हणून आजचा हा जो संविधान दिवस आहे हा संविधान दिवस त्याची जाणीव करून देणार आहे. आणि संविधान म्हणजे काय साहेब, तर संविधान हे केवळ सरकारी दस्तावेज नाही आहे किंवा सरकारी कायदा नाही आहे, तर संविधान हे गाईडलाईन आहे, एक मार्गदर्शक आहे. ती सर्व जनतेचं मार्गदर्शक मार्गदर्शन सर्व जनतेला मार्गदर्शन करणारं एक दस्तावेज आहे, हे संविधान आहे. म्हणून संविधान केवळ एक कायदाच नाही, तर या संविधानाला आपण एक मार्गदर्शन भा भारतीय जनतेला दिलेलं एक मार्गदर्शन आहे. म्हणून आजच्या दिवशी याची जनतेनं हे जाणीव करून घेणं गरजेचं आहे. तर हा जो आजचा दिवस आहे, आजच्या दिवशी सर्व देशभरामध्ये सर्व जनताच्या माध्यमातून, सर्व शासकीय प्रशासकीय शासनाच्या माध्यमातून याला साजरा केला जात आहे. याच्या पाठीमागची जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवसामध्ये हे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण अभ्यास करून तयार केलं, निर्मिती केलं आणि आजच्या दिवशी हे अर्पण केलेलं आहे. संविधान दिवस म्हणून आपण त्याला आज म्हणत आहोत. आणि सव्वीस जानेवारी जे जो आहे तो <clears throat> लागू केल्याचा दिवस आहे एकोणीसशे पन्नास, आणि आजचा दिवस जो आहे हा संविधानाची निर्मितीचा दिवस आहे. म्हणून आजच्या दिवशी सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो. संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आणि सव्वीस अकराला जो या देशामध्ये जाणीवपूर्वक म्हणा किंवा जी घटना झालेली आहे सव्वीस अकराची, त्या आणि त्या सव्वीस अकराच्या घटनेमध्ये जे काही लोक आहेत की जे जवान आहेत हे शहीद झालेले आहेत, त्या सर्वांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. धन्यवाद.